नमस्कार मित्रांनो, तळ कोकणातल्या मराठी यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओ तुमका सांगले होते की आपल्याकडे आज कार्यक्रम आहे. तर आज आपल्याकडे आज ऋषीपंचमी आहे. तर ह्यो कोकणातलो म्हणजे गणपती साजरा केलेला सण असता. तर आमच्याकडे दरवर्षी ना गणपतीच्या दुसऱ्या दिवशी असता. तर आज पण आता तो काय कसो कार्यक्रम आहे तो तुमका आपल्या आजच्या व्हिडिओत दिसत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनल कोण नवीन असतात तर चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण गणपती येणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुमका बघू भेटतील. तर चला आता जास्त उशीर न करता पटापट व्हिडिओ सुरू करूया. हे बघा इकडे समोर दिसतं ना ते बघा, आता ऋषीची म्हणजे पूजा आता थोड्या वेळात चालू आहे. भट जे आता अजून इले नाही तिकडे ऋषी आणून ठेवलेली आहे. तर तवसर आपलं गणपती बघा या वर्षीचो. तर कमेंटमध्ये सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरयाला विसरू नको. तर बघा ह्यो आपलो गणपती बाप्पा. हे बघा अकरा वाजले, अजून भटजी आका इले नाहीत, ते येईपर्यंत वाट बघूची आपल्याक. मित्रांनो आता अळू ना साफ करूचा काम चालू आहे. तर आता आपल्या निवेदासाठी ना अळू लागता. तर इकडं सगळी जी वाडीतली माणसं ती ती अळू साफ करू. हे बघा आज अळूचा निवेद.
नाही बाय, एवढा बारीक कसं होता चिजणार जयासारखा होता.
तर इकडे ना तांदूळ निवडूचं काम चालू आहे. तर आपल्याकडे आज वरीचे तांदूळ असतात ना ते तांदूळ आपण घराकडे वापरतो ते तांदूळ नाही आहेत. तर आज आपल्या वरीच्या तांदळाचा भात बनवूचो. तर मित्रांनो बरोबर बारा वाजले आणि आत्ताच नुकते भटजी अक्का इली आहेत. तर आता पूजा चालू करूया.
तांबे फूल आणल्या त्या गणपती जवळ ठेवा. सुपारी.
बस बस मांडी घालून.
श्रीकृष्णाय
ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
आचमनीयं समर्पयामि, शुद्धोदकस्नानं समर्पयामि, शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सर्वालंकरणार्थे तांदूळ घाल. वस्त्रोपवस्त्रार्थे त्या सुपारी वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि.
प्रत्येक डावा टाकायचे आणि पाया पडायचं. बडदोड.
एका डॉक्टरने झोपवान दुसऱ्या डॉक्टरकडे गेला, दुसऱ्याकडे तिसऱ्या पुरं लागला रात्री.
दोन तीन वाजेपर्यंत माणसं एक दोनशे माणसं
कागद घे घे बुढी आणि दे.
मॉर्निंग वॉक.
हो, साडेतीन हजार ते कसे हातात कसे घेते, हातात होतो ते थांब देते.
मी इकडे वाट
देवाच्या ताटासकट दे.
टाकली दे, हातात दे.
चालते दे. नाही हळद कुंकू आणा.
धर, तुका माझं मम्मी जाते तुम्ही.
हा पाणी या.
पूजा.
पाणी नाही घेतलं. पाणी हात का?
मित्रांनो, पूजा विजा आता झाली हा. तर आता जेवण करताना आता तुमका दाखवते निवेद. तर मग इकडे बघू शकता जेवणाचं काम चालू आहे. इकडं भात हा आणि ह्याच्यात ना समोर ह्याच्यात अळू हा. आता आपल्या अळूचो निवेद दाखवतो.
ऋषीसाठी ना वरियेचो भात लागतो.
काहीतरी का कोपऱ्या.
तो भात जरा ह्या करून घेतो.
बस होणार तो.
रवडे दे घर खानू आता जेपत जातं.
बस.
असं तुमचं बुतूर जरा पोकळ
आई ताट खायला ताट आणते पोकळवर ठेवून.
हे बघा, आता हे मिरची भाजून घेता.
वरती दिसून दे.
मिरची भाजता अशो खावाक एकदम भारी लागतं. आतमध्ये काय भरलेलं आहे?
खोबरा.
मिरचीच्या आतमध्ये खोबरा भरलेला. भाजल्यावर खावाक एकदम भारी वाटतं.
नाक बंद झालेला. बोलता कसलो आवाज नाही बाहेर.
मस्तपैकी एकदम फ्राय करून घ्यायचे लाल, मग काढायचे, नंतर खायचे, भारी लागतं.
बघू भेटतात तुमका. हे बघा
हे बघा, हे अळू शिजत आहे.
हे अळू शिजता,
अळूचा वा शेंगदाणे, गोटिया आणि काय घातलं लागे, मिरची घातलेली आहे.
मिरची बिरची.
आणि एक खमंग असं अळू बनवायचं, त्यात डालडा टाकणार, थोडंसं तूप घालणार.
ह्या अळू म्हणजे घराकडे करता अळू तसा होत नाही,
ते अळू ते अळू नाही, घराकडे करतात तसं नाही. हे अळू ऋषी पंचमी भारू अळू होता.
हा लय भारी होता, एक नंबर अळू होता, चवीक एकदम भारीच असता.
आणि खास करून आमची त्यासाठी माई असते तळण्यासाठी.
हे बघा, हे ही माझी आजी, ती ही दरवर्षी स्वतःच करता.
हे बघा, ही माई आजी आणि
हे बघा,
आणि सर्व काम वाडीतील सर्व
आणि वाडीतले सगळे पोरगे येतात जेव, बायका येतात सगळं.
पाणी झालं यंदा लय.
पाणी जास्त झालं.
ऐकलं हम्म.
मला वाटते थांब.
शेपर झालं खाली असं त्याचा.
तर मित्रांनो आपला अळू रेडी झाला. तर आता आपण अळू आधी थोडं बारक्या डब्यात काढून घेऊया, कारण आपल्या सगळ्यात पहिले वाडी दाखवूची आहेत. म्हणजे देवासाठी जे ऋषी आहे ना त्याच्यासाठी आज आपल्या निवेद दाखवूचो पहिलो, आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांका जग देऊचा. तर आधी सगळ्यात पहिला अळू काढून घेऊया. तर इकडे ना सगळे निवेद काढतात. तर सगळ्यात पहिले आपल्याला बघा असे बारके बारके निवेद दाखवूचे आहेत.
सगळ्यांकाच काढता? एकाच काढा एकाच काढ. काढतोय आता.
तर आता ना पाणी सोडून घेऊया आणि त्याच्यानंतर आता आपण आरती करूक घेऊया. तर पाणी सोडून झाला, आता आरती करूक सुरू करूया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची प्रेम कृपाय सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव रत्नाखचित परा गौरी मोरा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो गळा रुणझुणू पुरे चरणी टाकुया. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सहस्र वक्र त्रिनयना राम एक संकटी धावावी निर्वाणी रक्षावी वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
<laughs>
A few moments later.
तर मित्रांनो आरती विरती झाली आणि बघू शकता सगळ्यांना केळीवर आपण जेवण वाढतं. तर सगळ्यांना आता जेवण वाढूया.
दिले दिले ही पोरगी गेली तिथं महेशाचा. हा कोण होतं नाही ना?
राजू नाही नाही, राजू काय म्हणाला माहिती आहे, संकेत गेला तळ्यात घरात तुझं बंद करून यावं ना, म्हटलं ठीक आहे. आता पोरग्यांका एक ना पोरग्यांका वाटतं. ए ए पो- हो तिघा चौकात इकडे वा माझ्यावर. बाबू इकडे वा. अरे संकेत, हा संकेत.